प्रेस क्लबचे मी आभार मानतो की आज मीट the press करता झाली पाहिजे, त्यामुळे मी इतर कुठेही मीट the press न करता पहिली नागपूरला करतोय, कारण आपल्या सगळ्यांचं घर नागपूर आहे. आपल्या सर्वांना नागपूरबद्दल एक वेगळं आकर्षण देखील आहे. मी आपल्या सर्वांचे याकरता देखील आभार मानतो की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य हे मोठ्या प्रमाणात आम्हाला लाभलं आणि त्यामुळेच लोकसभेमध्ये ठिकाणी प्राप्त झाल्या आणि भाजपलाही आपल्या राजकीय जीवनातला उच्चांक 132 जागा या ठिकाणी मिळवता आल्या. आणि म्हणूनच एक जनतेच्या मनातली कामं झाली पाहिजे, तशा प्रकारचा महाराष्ट्र हा तयार झाला पाहिजे, हा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. खरं म्हणजे पहिल्यांदा जेव्हा 2014 साली नंतर आपल्यावर अन्याय करेल का, पण माझ्या पहिल्या 5 वर्षाच्या कामामध्ये लोकांच्या लक्षात आलं की विदर्भामध्ये तर खूप काम केलंच आपण, मोठ्या प्रमाणात विदर्भाचा जो हक्क होता तो विदर्भाला मिळवून देण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी महाराष्ट्राच्या कुठल्याच भागावर अन्याय आपण होऊ दिला नाही. किंबहुना विदर्भामध्ये सिंचनाचे प्रकल्प इतक्या मोठ्या प्रमाणात केले, जवळजवळ 80 प्रकल्प पूर्ण केले आणि अनेक प्रकल्प आता पूर्णत्वापर्यंत आणले. पण त्याचवेळी वर्षानुवर्ष रखडलेले पश्चिम महाराष्ट्रातले, उत्तर महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले, कोकणातले प्रकल्प देखील तेवढ्याच गतीनं आपण पुढे आणले, ते पूर्ण केले. इन्फ्रास्ट्रक्चरचं क्षेत्र असेल, उद्योगाचं क्षेत्र असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये एक मोठी भरारी त्या 5 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी मारली. आणि पुन्हा गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून जी काही संधी मिळाली त्यात विशेषतः इरिगेशनमध्ये देखील आपल्याला कल्पना आहे की 6 नदीजोड प्रकल्पाची कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत. ही 6 नदीजोड प्रकल्पाची कामं महाराष्ट्राचं ट्रान्सफॉर्मेशन करणारी आहेत. म्हणजे एकट्या विदर्भातलं नदीजोड प्रकल्पात 10 लाख एकराला आणि विदर्भातल्या 7 जिल्ह्यांना पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करू शकेल अशी, ज्याला जनरेशनल म्हणतात, अशा प्रकारचे जे प्रोजेक्ट्स असतात हे जनरेशनल प्रोजेक्ट्स आहेत. असे प्रोजेक्ट्स हे सगळे आपण हातामध्ये घेतलेले आहेत. दादांनी गडचिरोलीचा उल्लेख केला. मी जसं वारंवार बोलायचो आणि आता ते होताना दिसतंय की the next steel city of India is Gadchiroli. ते आज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्षलवाद ऑल टाइम लो आहे. परवा देखील 2 मोठ्या केडरनी त्या ठिकाणी आत्मसमर्पण केलं आहे आणि आता डीपमध्ये ज्या भागात आपण कधी जात नव्हतो अशा भागामध्ये आपण जायला लागलो आहे. पुढच्या काळामध्ये एक प्रकारे निकराची लढाई ही संभावित आहे, ती होताना दिसते. पण त्यातून निश्चितपणे मोठ्या प्रमाणात गडचिरोलीसारखं क्षेत्र हे बदलण्याचं काम आपण करणार आहोत. आज हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल, पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो आणि कोणाच्याच मनात शंका राहू नये म्हणून लाडकी बहीणचा देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा करणं आम्ही सुरू केलेला आहे आणि तोही सगळ्या खात्यांमध्ये लवकरच त्या ठिकाणी जमा होईल. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण 2022चं जे टार्गेट ठेवलं होतं ते SECCच्या यादीप्रमाणे ठेवलं होतं. जवळपास 20 लाख लोकांना घर देण्याचा निर्णय ऑलरेडी केंद्र सरकारने दिलेला आहे आणि हे करत असताना आम्ही केंद्राच्याही लक्षात आणून दिलं की काही अटी अशा होत्या की ज्याच्यामुळे गावातला गरीब हा काही प्रमाणात 10% हा त्या अटी शर्तींमुळे कुठेतरी अडकलेला आहे. त्या सगळ्या अटी शर्ती केंद्र सरकारने आता रद्दबादल केलेल्या आहे. विजेचं बिलच येऊ नये, त्यांना मोफत वीज मिळावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा या पुढच्या काळामध्ये असणार आहे. खरं म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत, मी सांगत राहिलो तर मीच बोलत राहील आणि इथे इंटरॅक्शन होणार नाही. पण मी एवढंच सांगतो की पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने, आमच्या सर्व आमदारांनी आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांनी ही जी काही संधी मला दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी करेन. एक नागपूरकर म्हणून नागपूरकरांची मान नेहमी उंच राहिली पाहिजे की आपला प्रतिनिधी हा महाराष्ट्राचं नेतृत्व करताना देखील धैर्यपूर्वक त्या आव्हानाचा सामना मी करतो.
आणि कधीही सत्ता ही माझ्या डोक्यात जात नाही, कारण ज्या विचारांनी मी राजकारणामध्ये आलो आहे त्या विचाराने सत्ता हे सेवेचं माध्यम आहे हेच मला शिकवलं.
केंद्रीय गृहमंत्र्यांचा व्हिडिओ फार वाईट पद्धतीने क्रॉस केला आणि मी विधानसभेत होतो, तुम्ही जे नक्षलवादाला उत्तर दिलं तोही फार वाईट पद्धतीने क्रॉस केला. तर हे जे सुरू आहे याच्यावर एक कायमस्वरूपी मेकॅनिझम करण्याचा विचार आहे का? म्हणजे कारण पुढे दुसरा एक प्रश्न असा आहे की हिवाळी अधिवेशनाची समारोपाची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यात एकनाथराव शिंदे असं म्हणाले की आम्ही कॅप्टन बदलला, आमची टीम तीच आहे. तर आता तीन फॉर्मॅट आहेत क्रिकेटचे, कसोटी, वनडे आणि T20, आणि तिन्हीचे कर्णधार वेगवेगळे असतात. तर सुदैवाने तुम्ही तिघ आहात, तर तुमच्या तिघाची विभागणी तुम्ही कशी केली? म्हणजे कसोटी, वनडे आणि 20 कोण कोण बघतो?
पहिलं तर सायबर गुन्हे ही आज आपल्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. याचं कारण तंत्रज्ञान इतक्या वेगानं बदलते आहे आणि सोप्या पद्धतीनं ते लोकांपर्यंत पोहोचतं, लोक ते वापरतात. पण त्याचवेळी जे नालायक लोक आहेत, जे दुष्ट लोक आहेत, हे त्याच तंत्रज्ञानाचा उपयोग करून लोकांना मोठ्या प्रमाणात लुबाडणे, धोका देणे, डिस्कंटेंट तयार करणे, जाती जातीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून केलेला एखादा गुन्हा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सायबर गुन्हे असतील, हे वेगाने उघडकीस आणू शकतो याची सुरुवात आम्ही केली आहे. जसं आपण सांगितलं की विधानसभेमध्ये नक्षलवादावर मी बोलत असताना नक्षलवादी कसे संविधान मानत नाही या संदर्भातलं जे वक्तव्य केलं होतं त्यातलं नक्षलवादी पाठ काढून संविधान मानत नाही एवढाच पाठ काही लोकांनी टाकला, पण त्यांना माहिती नाही. मी आज या निमित्ताने सगळ्यांना अवेअर करून देतो की आता अशा प्रकारे ज्यावेळेस आपण चुकीच्या पद्धतीनं एखादी गोष्ट एक्सवर टाकतो किंवा Instagramवर टाकतो किंवा फेसबुकवर टाकतो किंवा व्हॉट्सअपवर टाकतो, याचं 100% डिजिटल फुटप्रिंट आम्हाला शोधता येतं. 100%. म्हणजे जर एकाने टाकलं आणि 100 लोकांनी फॉरवर्ड केलं तर ते 100 लोक कोण हे देखील आता लगेच शोधून काढता येतं. कारण सगळ्या प्रकारचे जे फॉरवर्ड काळ जोपर्यंत हा अवेअरनेस तयार होत नाही तोपर्यंत ते आव्हान असणारच आहे आणि ते आव्हान नीट पेलण्याचा प्रयत्न आम्ही करतो. तुम्ही दुसरं काय विचारलं?
कर्णधार तीन फॉर्मॅट वेगळे आहेत तुमचे, तर कोण कसोटीचा आहे, कोण
नाही, नाही, आम्ही तिघही सोबतच काम करतोय. 2.5 वर्षाचा कार्यकाळ होता म्हणून वन डे मध्ये उतरलो आम्ही, पण आमच्या लक्षात आलं की वन डेत उतरून चालणार नाही, म्हणून 20-20ची मॅच खेळलो आणि तो विश्वचषक आम्ही जिंकलो. आता वन डे किंवा 20-20 खेळण्याची आवश्यकता नाही आहे. हा टेस्ट मॅचचा फॉर्मॅट आहे, पण ही टेस्ट मॅच ड्रॉ होणारी टेस्ट मॅच नाही आहे, ही जिंकणारी टेस्ट मॅच असणार आहे.
मुख्यमंत्री जी, कल इलेक्शन कमीशन ने
देखिए, पहली बात तो सोए हुए को जगाया जा सकता है, सोने का नाटक करने वाले को जगाया नहीं जा सकता. कांग्रेस पार्टी भली भांति जानती है कि ईवीएम ये टैम्पर प्रूफ है. आज तक जितने चैलेंज ईवीएम को टैम्पर करके दिखाइए, इस प्रकार से इलेक्शन कमीशन ने दिए, न कांग्रेस पार्टी कुछ कर पाई. पार्टी ने देश से माफी मांगनी चाहिए दो चीजों के लिए. एक, जिस प्रकार से लगातार उन्होंने भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का अपमान किया, उनको चुनकर नहीं आने दिया, हर बार उनको अपमानित किया, उनके महापरिनिर्वाण के बाद महापरिनिर्वाण की जगह पर स्मारक बनाने के लिए सुई के नोक जितनी जगह भी कांग्रेस पार्टी ने नहीं दी. कई लोगों को भारत रत्न दिया, लेकिन जो भारत के रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर थे, इनको भारत रत्न कांग्रेस पार्टी ने नहीं दिया. डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जहां जहां स्मृतियां थी, ऐसी कोई जगह उन्होंने स्मृति स्थल के रूप में विकसित नहीं की, ये सारी बीजेपी ने की. तो कांग्रेस पार्टी को हमेशा ये डर होता है कि नेहरू गांधी परिवार से बड़ा कोई न बने और इसीलिए उन्होंने हमेशा भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी को नीचा दिखाया. इसके साथ साथ इस बात के लिए भी उन्होंने माफी मांगनी चाहिए कि इतनी बड़ी नेशनल पार्टी है, वो पार्टी किसी व्यक्ति के भाषण का वीडियो काट कर एडिट करके उसको चलवाती है, संसद का भी समय गंवाती है और साथ साथ देश में भी लोगों को बरगलाने का काम करती है. जो उन्होंने अमित शाह जी के साथ किया, ये राजनीति का ओछापन है, क्योंकि भारतीय जनता पार्टी, अमित भाई शाह, नरेंद्र मोदी जी, ये भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी का अवमान सपने में भी नहीं कर सकते. इसलिए कांग्रेस पार्टी जमीन खिसक चुकी है, उस जमीन को पाने के लिए ये सारा प्रयास कर रही है.
देवेंद्र, देवेंद्र जी, एक
मराठा आरक्षणाचा मुद्दा वारंवार चर्चेत येतो. मनोज जरांगे पाटील गेले अनेक दिवस शांत होते. आज पुन्हा ते बोलले आहेत की आता पुढे मजा येईल. आतापर्यंत तुम्ही उपमुख्यमंत्री होते म्हणून टाळत होतात की मी मुख्यमंत्री नाही, आता तुम्ही मुख्यमंत्री आहे म्हणून त्या आशयाने ते बोलत आहेत.
पहिली गोष्ट तर हा मजा घेण्याचा प्रश्न नाहीच आहे. याच्यावर मजा काय आली पाहिजे, हा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रश्नामध्ये पहिल्या दिवसापासनं मी असेल, अजितदादा असतील, शिंदे साहेब असेल, आमच्या भूमिकेत कुठलंच अंतर नाही आहे, आमच्यामध्ये कुठला अंतर्विरोध नाही आहे. जे निर्णय घेतले आहेत तिघांनी मिळून घेतले आहेत, पुढेही जे निर्णय घेऊ तिघं मिळून घेऊ.
देवेंद्र जी, आपने बोला कि गढ़चिरौली को स्टील सिटी बनानी है, लेकिन विदर्भ के बाकी जिलों में कोई बड़ी इंडस्ट्री आना चाहिए, इसके लिए कोई प्लान है क्या?
सभी जिलों में अभी इंडस्ट्री आ रही है और जब मैं गढ़चिरौली की बात करता हूं तो केवल गढ़चिरौली तक सीमित नहीं होता है, क्योंकि जिस प्रकार से अभी हमारे पास ये खनिज मिल रहा है तो अकेले गढ़चिरौली इसको कंज्यूम नहीं कर सकती. जर कुठली तक्रार असेल तर जरूर विचार करू आम्ही त्या संदर्भात.
आदित्य ठाकरेंनी एक पत्र लिहिलेलं आहे, जे होर्डिंग सगळीकडे लागतात त्याबाबत काहीतरी धोरण करावं, एक आव्हान सुद्धा केलंय पत्रामधून आपल्याला.
नाही, चांगली गोष्ट आहे, कारण हे खरंच आहे की माननीय उच्च न्यायालयाने देखील होर्डिंगच्या संदर्भात काही